महासंग्राम लोकसभेचा 2024 शिरूर.
महायुतीचे शिरूर लोकसभेचे अधिकृत उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये रँली काढत उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील विविध पदाधिकारी आणि नागरिकांच्या घरी भेटी देत संवाद साधत आहेत. यावेळी नागरिकांनी मोठ्या उत्साहात आढळराव पाटील यांचं स्वागत केलं आहे. शेवाळेवाडी इथून रॅलीला सुरुवात झाली. रॅली सातववाडी आणि गोंधळीनगर या ठिकाणी महिलांनी आढळराव पाटील यांचं औक्षण करून स्वागत केलं. या दरम्यान महिला, तरुण तरुणी यांचा मोठा सहभाग होता. एकच वादा शिवाजीदादा, जनतेचा पक्का निर्धार, शिवाजीदादाच खासदार अशा अनेक प्रकारच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. ज्येष्ठ नागरिक पुढे सरसावून शिवाजीराव आढळराव पाटील यांना आशीर्वाद देताना दिसत होते. सर्व ठिकाणचे नागरिक तुम्हालाच मतदान करण्याची ग्वाही देताना दिसत होते. पुण्याच्या माजी महापौर वैशाली वणकर यांच्या निवासस्थानी आढळराव पाटील यांनी सदिच्छा भेट दिली आहे. तसेच महायुतीमधील अजय न्हावले, विठ्ठल विचारे, अश्विनी वाघ, बबन पवार, शशिकला वाघमारे, महेश ससाने, सागर राजे भोसले तसेच स्मिताताई गायकवाड, उज्ज्वलाताई जंगले, आजीनाथ भोईटे तसेच मारुती आबा तुपे, विजयाताई कापरे, संदीप दळवी, साधना पाटील आदी पदाधिकारी आणि नेत्यांच्या जनसंपर्क कार्यालयास शिवाजीराव आढळराव पाटील यांनी भेट देऊन संवाद साधलाय. यावेळी फुलांची उधळण आणि फटाके फोडून मोठ्या जल्लोषात त्यांचं स्वागत करण्यात आलंय. अनेक कुटुंबामधील नागरिकांनी उमेदवार आढळराव पाटील यांना रोप भेट देऊन त्यांचं स्वागत केलंय. रॅलीमध्ये महिला, तरुण तरुणी यांचा मोठा सहभाग होता. यावेळी महिलांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे.